भाजपचे माजी नगरसेवक मुकेश शहाणे यांना जीवे मारण्याची धमकी. विधानसभा निवडणुकीपूर्वीच नाशिकमधील राजकीय वातावरण तापले. भाजपचे माजी नगरसेवक मुकेश शहाणे यांना जीवे मारण्याची धमकी, काल रात्री फोन करत धमकावले. ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या विरोधात मी आवाज उठवल्याने धमकी आल्याचा मुकेश शहाणेंचा दावा. भाजप पदाधिकारी अंबड पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी दाखल, आरोपींना शोधून कठोर कारवाईची मागणी. विधानसभा निवडणुकीपूर्वीच नाशिकमधील राजकीय वातावरण तापले. भाजपचे माजी नगरसेवक मुकेश शहाणे यांना जीवे मारण्याची धमकी, काल रात्री फोन करत धमकावले. ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या विरोधात मी आवाज उठवल्याने धमकी आल्याचा मुकेश शहाणेंचा दावा.
माजी नगरसेवक मुकेश शहाणे तर काल रात्री त्यांच्या घरी असताना त्यांना दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी एका अननोन फोन नंबरवरून फोन आला आणि सदर व्यक्तीने त्याचं नाव विजय गायकवाड असं सांगितलं आणि त्यांना फोनवर त्यांनी असं सांगितलं की तुम्ही ह्या प्रकरणापासून लांब राहा, नाही तर तुम्हाला खाली जर उतरले बिल्डिंगच्या खाली तर तुम्हाला आम्ही जीवे ठार मारून देऊ, अशी धमकी दिलेली. त्यानुसार माजी नगरसेवक मुकेश शहाणे हे आपल्या पोलीस स्टेशनला आले ते, तर त्यांची आपण तक्रार नोंद करून घेत आहोत. आता जे जुने बी एन एस कलम आहेत तीनशे एकावन्न चार आणि जीवे मारण्याची धमकी देणे तीनशे एकावन्न कलम दोन आणि तीन या पद्धतीने आपण गुन्हा नोंद करत आहोत. आणि पुढील आपण त्या आरोपीचं मोबाईल नंबरवरनं सी डी आर वगैरे काढून तो विजय गायकवाड जो आरोपी आहे त्याला आपण पकडून पुढील कारवाई करीत आहोत. धमकी देण्याचं नेमकं कारण असं आहे की ते एवढंच बोलले होते की मी विजय गायकवाड बोलतोय आणि तू ये तर जरा जास्तच फडफड करतोय, या प्रकरणापासून तू लांब राहा, असं त्यांनी सांगितलं. त्याच्यामध्ये एक बडगुजराचं नाव घेतलं त्यांनी, बडगुजरपासून प्रकरणापासून तू लांब राहा अशी त्याची धमकी दिली आणि खाली जर तो उतरला तर आम्ही तुला जीवे मारून टाकू असे त्या विजय गायकवाड नावाच्या फोनवर बोलणाऱ्या इसमाने दिले. तर आपण त्याची शहानिशा करत आहोत, पण प्रायमा फेसी आपण गुन्हा दाखल करून घेत आहोत.
हा व्यक्ती कोण आहे म्हणजे?
अजून तरी अननोन आपल्याला काही माहीत नाही त्याच्याबाबत, त्याचा रेकॉर्ड वगैरे नाही आपल्याकडे काही. पण आता त्या फोनवर बोलणारा व्यक्ती नेमकं कोण होते त्यांनी नाव तर सांगितलं, त्याच्या आपण पडताळणी करतोय.
तर आता पुढे कशी चौकशी करणार?
पुढे याच्यामध्ये आपण याचं सी डी आर वगैरे काढून तो जो आहे त्याचं लोकेशन, त्या सिम कार्ड कोणाच्या नावाचं आहे, बोलण्याचा हेतू काय हे आपल्या.
भाऊ, नेमकी काय अं, काय धमकी आली होती, कोणाचा फोन आला होता आणि तुम्ही काय तक्रार दाखल केली?
काल रात्री मला पावणे अकरा वाजता एक फोन आला. तो फोन उचलल्या उचलल्या मला शिवीगाळ करायला लागला. मी त्याच्यात पहिले ऐकून घेतलं. त्याला म्हटलं बाबा अरे काय, तो जे काही सिडको जे प्रकरण चालू आहे त्याच्यात तू शांत बस, कुठलाही आवाज उठू नको, नाही तर तुला दोन दिवसात जीव मारून टाकू हे नाही तर नाही मारलं तर आम्ही आमच्या बापाशी अवलाद नाही, अशा घाणेरड्या प्रकारे ते आम्हाला बोलत होते. तरी मग त्यांनी काही दोन गुन्हेगाराचे नाव घेतले आहे. ते जे दोन दोन गुन्हेगार आहेत, जे कोणी सांभाळतं त्यांना, तर त्यांचा सरळ पालन पोषण करणारा हा सुधाकर बडगुजर आहे. आत्ताच गेले मागील प्रकरण बघितलं असेल तुम्ही, प्रशांत जाधव गोळी प्रकरण, तो जिल्हा प्रमुख वावरणारा देशद्रोही सुधाकर बडगुजर हा त्याच्या मुलाने प्रशांत जाधवची सुपारी दिलेली होती, अडीच वर्षांनी ओपन झालेला आहे. आणि त्या प्रशांत जाधवच्या प्रकरणात आम्ही सगळे मित्र परिवार, आमचे हे सिडको एक परिवार आहे आमचा, तर आम्ही सर्व एक लोकप्रतिनिधी म्हणून मी आम्ही सगळे त्याची पाठपुरावा करत आहोत की ते डोक्यात तो राग घालून हे जेणेकरून अशा गुन्हेगारांना त्यांनी फोन करायला लावलेला दिसतोय. हे पोलीस प्रशासन त्याचं लवकरच उघडकीस होईल, जे आहे सत्य ते समोर येऊन जाईल. आरोपींचे त्या फोनवर ज्यांनी नाव घेतलं त्याचं पालन पोषण करणारा सुधाकर बडगुजरच आहे. मी तक्रार दिलेली आहे, तो नंबर दिलेला आहे आणि ज्या फोन करताना आम्हाला सांगितलं त्या दोन जणांचे नावं घेतले आणि यांचा बॉस कोण आहे यांनी आम्हाला सांगितलंय, तर याचं तू समजून घे. आणि येत्या काळात आता अठ्ठावीस तारखेला सी एम साहेब असतील, दोन्ही डी सी एम साहेब त्या दिवशी इथं उद्घाटनाला येणार, त्या दिवशी सुद्धा आम्ही मागील प्रकरण सुधाकर बडगुजरचं, सलीम कुत्ताचं ते सुद्धा पेंडिंग आहे आणि ती जी काही मनी लॉन्ड्रिंग त्यांनी जे पैसे पुरवले आहे ती चौकशी सुद्धा बाकी आहे, त्याच्यात सुद्धा आम्ही लवकर त्यांना निवेदन देऊ. याची जी पुढची काही कारवाई आहे त्वरित करायला सांगणार आहे. आणि सिडकोमध्ये जे काही प्रकार चालू आहे, पोलीस प्रशासनाला असेल, maharshtra शासनाला असेल, ही आमची नम्र विनंती आहे. उद्या काही आमचं हे शेवटी देशद्रोही आहे, या अतिरेक्यांचे याचे संबंध आहे, उद्या आमचं कुठेही मृत पावलं काही झालं तर आमच्या परिवार सर्व जबाबदार सुधाकर बडगुजर किंवा यांचा परिवार यांना जबाबदार धरण्यात येईल.
Bureau report, Lok Rajkaran news.